Audio Jungle. Audio Jungle.
किरण भाऊ, तुम्ही काल निमगाव साव्यामध्ये अ, कचऱ्याच्या संदर्भात आम्हाला अ, बातमी दिली होती. तर आता तुमचं पुन्हा अ, काय म्हणणं आहे बुवा, या कचऱ्याचा विल्हेवाट कशा पद्धतीची लावली पाहिजे किंवा काय केलं पाहिजे?
तर विषय असा आहे का कचऱ्याची समस्या ही वैयक्तिक कोणत्या एका घराला नाही, कोणत्या कुटुंबाला नाही किंवा एखाद्या वस्तीला नाही. हा त्रास आहे तो संपूर्ण गावाला आहे. कारण की आता तुम्ही काल लोकांच्या पण बाईट घेतल्यात, सामान्य जनतेच्या पण प्रतिक्रिया घेतल्यात, आजही तुम्ही लोकांची मागणी पाहिली. आमचं म्हणणं त्याबाबत कालही प्रामाणिक होतं, आजही प्रामाणिक आहे. इथनं मागं जर पाहिलं गेलं तर गेल्या दोन तीन वर्षापासून याच्यावरती तक्रारी पेपर आउट झालेल्या आहेत. तर आता आमचं काय म्हणणं होतं की याच्यावरती उपाययोजना होणं हे गरजेचं होतं. गेली दीड दोन वर्षापासून जर हा प्रश्न ऐरणीवरती, त्याच्यावरती तुम्ही सा तुमच्या काही कल्पना असतील डोक्यात कचरा सामग्रीबद्दल, कचरा निरूपण कसा करणार आहे तुम्ही, भविष्यात काही मोठा प्रकल्प करणार आहे कचऱ्याबाबत, तो राहिला भाग पुढचा. परंतु आता विषय काय आहे का आता आपल्या गाव मोठं आहे. आज गावची जर गाव लोकसंख्या पाहिली तर सहा सात हजारापेक्षा ला जास्त लोक आज इथं वावर करतात. त्याच्यापेक्षा आजूबाजूला जी काही छोटी मोठी गावं आहेत त्यांचं बऱ्यापैकी निमगाव सावाची ग्रामपंचायत असेल, पी एस सी सरकारी दवाखाने असतील, जनावरांचे दवाखाने असतील, मेडिकल हॉस्पिटल असतील, मानवी दवाखाने असतील, शाळा आहे, कॉलेजेस आहे. त्याच्यानंतर जर पाहायला गेलं तर यावेळेस अनेक लोक काही भाडे व्यवसायाने इथं राहतात ते म्हणजे एवढी मोठी ही जर निमगाव हाच केंद्रबिंदू आहे आपल्या पूर्व पट्ट्यातला. तर माझं म्हणणं कसं होतं की निमगाव सावा हे गाव अतिशय लोकसंख्येने भरभरलेलं आहे. तर ह्याच्याबाबत जो विषय कचऱ्याचा, तर कचरा काल तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिले, लोकांपर्यंत पण काल पोचलेला आहे कचऱ्याबाबत. पंडित नेहरू विद्यालयाचे कचरा असेल, एस टी स्टँडचा कचरा असेल, शनी मारुती मंदिराजवळचा गावठाण हद्दीत कचरा असेल, त्याच्यानंतर पटाडी जो रस्ता आहे त्या रस्त्याला कचरा असेल, त्याच्यानंतर गावची एंट्री जी होती आपली म्हणजे हॉस्पिटल आहे तिथं आता सायलीवरतून त्या जो पूल आहे त्या पुलाच्या तिथला कचऱ्याची समस्या असेल, त्याच्यानंतर सरकारी दवाखाना आहे त्याच्या मागच्या साईडला जर पाहायला गेलं तर मशानभूमीकडे जाणारा मार्ग आहे, दफनभूमीकडे जाणारा मार्ग आहे, तिथं साठवणूक झालेला कचरा असेल. या कचऱ्याच्यामुळं काय होतं, लोकांमध्ये खऱ्या सामाजिक <clears throat> गावामध्ये एक प्रादुर्भाव ह्या रोगराईचा वाढत चाललेला आहे. कारण कचरा जो पडतो तो जवळपास दहा दहा पंधरा वीस वीस महिना दोन दोन महिने पडलेला आहे, तो उचलण्यासाठी कुणी येत नाही आहे. ते साधा एखादा कर्मचारी गेला कधी नवस कुणी पेटवला किंवा नागरिकांनी पेटवला तर असं ते वस्तुस्थिती चालली. याच्याबद्दल कचरा हा पूर्ण गावात कचरा झालेला आहे.
तर ह्या संदर्भात आम्ही सरपंचांशी बोललो होतो. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आपल्या ग्रामपंचायतीसाठी निधी आहे, पण जागेची उपलब्धता होत नाही, म्हणून आम्ही अ, त्याच्यावरती अजून काही नियोजन केलेलं नाही.
बरोबर आहे.
तर आम्ही त्याच्यावरती जागा उपलब्ध करून आम्ही मागणी पण केली आहे. ती मागणीची पूर्तता झाल्याच्यानंतर आम्ही त्या कचऱ्याची विल्हेवाट लावून व्यवस्थित करणार आहोत, असं त्यांचं अ, मत आहे.
नक्कीच त्या गोष्टीचा आम्हालाही आनंद आहे का त्याच्यावरती मोठा प्रकल्प आला पाहिजे. कचरा जो काही साठवणूक आहे त्याच्यावरती काहीतरी प्रभाव. आता हे बघा, ही बातमी निमगाव सावाची घाणीची समजा ही जवळपास नऊ मार्च दोन हजार तेवीसची बातमी. हा प्रश्न एका दिवसाचा नाही. आणि जो काय तुम्ही निधी मंजूर केला आहे किंवा मंजूर झालेला आहे हा प्रकल्प, तुम्ही जी जागा भेटणार आहे एखादी गावकीची, त्या जागेत तुम्ही हा प्रोजेक्ट करणार आहे कचऱ्याबद्दल, हे नक्कीच चांगले, सन्मानजनक आहे. परंतु रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये घाणीचे जे साम्राज्य आहे त्याच्यावरती फक्त उपाययोजना झाली पाहिजे. आम्हाला त्याच्यापेक्षा दुसरी काही अपेक्षा नाही ग्रामपंचायतीकडून. का लोक आज लोकवस्ती गावठाण हद्द आहे, आज बाई माणसं घरामध्ये जो कचरा जमा होतो तो आपल्या एखाद्या डब्यामध्ये भरती. आता इकडे तिकडं ग्रामपंचायतीकडं कचरा कुंडी नाही, पहिली गोष्ट. मग कचरा कुंडी जर तिथं असती तर त्या बाईने त्या का कचरा कुंडीत कचरा टाकला असता, त्याच्यात कचरा गेला म्हणजे तो कचरा इकडे तिकडे गावात पसरला नसता. ग्रामपंचायतची गाडी आहे, गेली दोन अडीच वर्षापासून गाडी उभी, ती गाडी जर तिथं गेली तो कचरा त्या गाडीत आला. ग्रामपंचायतने ठरवल्याप्रमाणे एखादा शोष खड्डा त्या ठिकाणी घेतलेला आहे, त्याच्यावरती सुका आणि ओला असे दोन कचरे ठेवले, सुक्या कचऱ्यामध्ये जाळून टाकलं, ओल्या कचऱ्यामध्ये टाकले. हे लोकांचं फक्त जी तात्पुरतं जी काय कचऱ्याचा प्रश्न मोठा गंभीर आहे याच्यावरती काहीतरी आवाज उचलला पाहिजे होता. आज जर पाहायला गेले, बाकी सोडा, गावाची तुम्ही गाडी पाहिलेली घंटा गाडी, घंटा गाडी दोन हजार बावीस एकवीस बावीसच्या निधीतून आलेली चौदा पंधरा वित्त अगोदर. त्या गाडीचा अजून एकदाही लोकांना दर्शनसुद्धा झालेलं नाही. मग ही गाडी येऊन पडली कशाला इथं? जर ही गाडी एक दीड वर्षापासून जागेवरतीच पडलेली, मग ती आणली कशाला? नवीन गाडीचं जर जी कचरा वाहण्यासाठी गाडी आणलेली त्या गाडीचा अक्षरशः कचरा या ग्रामपंचायतने केलेला आहे. मग त्यांना त्याच्यावरती ड्रायव्हर भेटत नाही, त्यांना कुठून परवानगी आणायची, कोणी एन ओ सी देत नाही. म्हणजे हे काम ग्रामपंचायतचं आहे, हे सामान्य लोकांचं नाही ना. किंवा ड्रायव्हर नाही तर तुम्ही आता पण पुढे सूचना फलक लावला आहे का ग्रामपंचायतच्या कचरा गाडीला घंटा गाडीला ड्रायव्हर पाहिजे किंवा ड्रायव्हर भरती आहे, अजून यांनी कुठं अशी माहिती दिली का? मग यांनी लोकांमध्ये आवाज उठवला पाहिजे ना या गोष्टीचा. त्याच्यानंतर पहा आता हे माझ्या मागं हे सार्वजनिक ठिकाणचे कचरा कुंडी आहे, ओला कचरा सुक्या कचऱ्यासाठी आलेली. म्हणजे ह्या येऊन जरी एक दोन महिने होऊन त्या ठिकाणी गेलेले, तुम्ही याच्यासाठी जर कुठलेही कारण देत असाल, गावकी ग्रामपंचायतचं आलेले ना सार्वजनिक ठिकाणी वापर करा. सार्वजनिक ठिकाणी जर आरोग्याचा प्रश्न उद्भवत असेल तर तुम्ही तिथं आचारसंहिता किंवा या गोष्टींचा उल्लेखच नाही केला पाहिजे मुळात, कारण की ही लोकांच्या सेवेसाठी आलेली, लोकांच्या आरोग्यासाठी आलेल्या वस्तू आहे. मग तुम्ही ह्या गोष्टी तिथं ठेवल्या पाहिजेत. मग तिथं ठेवल्या असत्या तर ते रोड निमगाव सावाचं स्टँड आहे, तिथं व्यावसायिक लोक आहे, ते कशाला त्या स्टँडमध्ये कचरा टाकतील? शाळेच्या पुढे जे काही दुकान आहे, लोकवस्ती, ते कशाला त्या शाळेपुढं कचरा टाकतील? गावठाण हद्दीत जी काही जनता आहे, जी काही गावठाण लोकं राहतात, ते कशाला शनी मारुतीच्या मंदिरामध्ये कचरा टाकतील? या ठिकाणी साईदीप हॉस्पिटलचा जो परिसर आहे त्या ठिकाणी जेवढे काही लोकांनी मागं पत्र पेपरला पण बातमी आली, तिथं जर कचरा कुंडी असतील तर ते कशाला त्या पुलाखाली कचरा टाकतील? त्याच्यानंतर आता जर पाहिलं गेलं पठारी रोडला, तिकडे कुठं कचरा कुंडी नाही, तिथली सगळी लोकवस्ती त्या ठिकाणी कचरा टाकते. याच्यामध्ये लोकांचा मुळीच दोष नाही आहे. हा कचरा ज्या ठिकाणी पडतोय त्या ठिकाणी तुम्ही कचरा कुंडी ठेवा, कचरा कुंडीचे नियोजन विल्हेवाट नीट लावा. गाडी आपल्या गावामध्ये गेली दोन वर्षापासून गाडी ग्रामपंचायत उभी उभी आहे, त्यावर व्यवस्थित ड्रायव्हर ठेवून आपले कर्मचारी त्यासोबत ठेवून लोकांचा कचरा जमा करून तो जाळण्याचं नियोजन आपण केलं पाहिजे. आता ही जी खोली दिसते तुम्हाला, या खोलीमध्ये जर पाहिलं गेलं तर तीन ते चार हजार जे घरातले घरगुती बास्केट असतात कचऱ्याचे, तीन ते चार हजार बास्केट आलेले आहे. मग ह्याचं वाटपाचं नियोजन तुम्ही कधी करणार आहे? गावात पूर्ण कचरामय गाव झालं. याच्यामध्ये तुम्ही पहा, याच्यामध्ये जवळपास तीन ते चार हजार एवढे डबे आलेले ते घरामध्ये तुम्ही दिले पाहिजे. जर ह्याची वाटप व्यवस्थित झाले या कचऱ्याच्या डब्यांचं, जर घरगुती वाटप आपण व्यवस्थित केलं तर गावामध्ये कुठं दुकान आहे, लोकांची वस्ती आहे, घरगुती वाटप आहे, सार्वजनिक आपलं सरकारी दवाखाने ते किंवा खाजगी दवाखाने आहेत, मेडिकल आहे, त्या ठिकाणी तुम्ही यांचं वाटप जरी व्यवस्थित केलं, ती लोकं काय करतील, जर आपल्याकडे कचरा कुंडी, ती लोकं कशाला इकडे तिकडे कचरा कुंडी टाकतील, तो कचरा जमा करून घरगुती कचरा घेऊन त्या कुंडीत टाकतील. त्या कुंडीत टाकला, समजा माझ्या घरात आज कचरा जमा होतो, मी तो कचऱ्याच्या डब्यात टाकला आहे. ग्रामपंचायतची गाडी मला माहिती आहे रोज सकाळी नऊ साडेनऊ वाजता राऊंड मारते, गाडी आली साडेनऊ वाजला, मी माझ्या घरातलं कुणी असू दे, कुणी टाकून तो कचरा कुठं टाकतील, गाडीच्या डिबींमध्ये टाकतील. तो गाडीत कचरा गेला म्हणजे काय झालं, त्याचं नियोजन तिथनं जो कचरा समाजात फिरणार आहे, जो कचरा कचरा कुंडीत जाणार आहे, जो कचरा आजूबाजूच्या लोकवस्तीत पडणार आहे, तो कचरा डब्यात पॅक झाला. ते डबा ग्रामपंचायतची कर्म जी गाडी आहे त्या गाडीत गेला तर गाडी मला सांगा इकडे तिकडे कचरा पडणार आहे का? नाही पडणार. मग ती गाडी, त्या गाडीचं नियोजन कुणी केलं पाहिजे? ग्रामपंचायतनी केलं पाहिजे, सरपंचांनी, ग्रामसेवक, त्यांच्या कर्मचाऱ्यांनी. मग त्या ठिकाणी कुठं आता एक खड्डा घेतलेला आहे, तो खड्डा बघा कुठे घेतलेला आहे, कुठे घेतलेला आहे खड्डा, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मागं. त्या ठिकाणी मशान, आपल्या मशानभूमीकडं रोड जातो, दसक्रिया तिथं होतात, आपल्या अंत्यविधी तिथं होतात, दफनभूमी तिकडे मुस्लिम समाज तिकडं होतात. पण तो कचरा त्या खड्ड्यात न पडता पूर्ण रस्त्यावर टाकून दिलेला आहे, म्हणजे वाळायला ठेवलेला आहे तो कचरा, ओला कचरा. आणि ही जर केलं तुम्ही तिथून पशुपक्षी फिरतात, कुत्रे मांजरे तिथं जातात, तोच कचरा होतो तिकडे तिकडे टाकतात. मग ह्याच्यावरती प्रा नियंत्रण कोणी ठेवलं पाहिजे? ग्रामपंचायतने ठेवलं पाहिजे, त्यांच्या कर्मचाऱ्यांनी ठेवलं पाहिजे. ते तसं काही घडत नाही. मग माझं म्हणणं आहे, जो लोकवस्तीतून लोकांकडून, व्यावसायिकाकडून, दवाखान्याकडून, शाळेकडून जो कचरा त्या गाडीत येईल, ती गाडी आपली व्यवस्थित आली, त्या ठिकाणी त्यांच्या कर्मचाऱ्यांनी तिथे टाकून घेतली, सुका कचरा पूर्ण जाळून घेतला आहे. ओल्या कचरा जो असतो, ओला कचरामध्ये विषय आता असा आहे, समजा ज्याच्या घरात ओला कचरा आहे तो काय करतो, पाणी आता बेसिनमधनं बाथरूममधनं ते निघून जातं, फक्त उरतो तो साचा उरतो, जो काही कचरा असेल तो तेवढाच लोकांना टाकायला लागतो. तो कचरा आपण जर इथं टाकला, दोन दोन तीन तीन दिवस जरी त्या खड्ड्यात कचरा पडून राहिला तर त्याची विल्हेवाट लागणार आहे. कारण की तो वाळल्यानंतर त्याच्यावरती आपण जी काही जाळाची प्रक्रिया म्हणा किंवा गाडण्याची प्रक्रिया ती चालू झाली तर त्याचं नियोजन होणार. जो इकडे तिकडे पडणार आहे, ज्यामुळे रोगराई वाढणार आहे, ते शंभर टक्के कमी होणार आहे. हां, उरला प्रश्न, तुम्ही कचरा नियंत्रणाबाबत जे काही मोठा प्रकल्प करणार त्याला आता गेली दोन तीन वर्षे उलटून गेलेली, भविष्यात तो लवकर व्हावा अशी आमची इच्छा आहे. परंतु आत्ता जर तात्काळ लोकांच्या सेवा देण्याचं काम हे ग्रामपंचायतचं, कारण तुम्ही पदावरती ते पद मिरवायला नाही, ते पद हे लोकांनी तुम्हाला कशाला दिलेलं आहे, लोकांची सेवा करण्यासाठी दिलेलं आहे. मग जर त्या पदावरती तुम्ही फक्त मिरवत असाल, तुम्हाला जर लोकांच्या आरोग्याचा विषय महत्त्वाचा वाटत नसेल, दैनंदिन विषय महत्त्वाचा वाटत नसेल आणि ग गावचं जे रूपरेषा आहे, गावाचं जे देखणं गाव करण्याची, कचऱ्यामुळं जे गावाची बदनामी करण्याचं काम जर हे पदाधिकारी करत असेल तर या पदाला अर्थच नाही राहिलेला आहे. मग ह्या गोष्टींवरती आमचं म्हणणं एवढंच आहे का या काल बातम्या तुम्ही पाहिलेल्या आहेत. माझ्या आता काय त्या बातम्या कालच्या याच्यामध्ये लोकांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. जे काही बातम्या आहेत त्या कचऱ्या संदर्भातच आपण मांडतो. आता असा कचरा हा एस टी स्टँड निमगाव सावामध्ये आहे. ही कचरा गाडी गेली दोन वर्षापासून गावात पडलेली, अख्खा कचरा झालेला आहे त्या गाडीचा. त्याच्यानंतर हा बघा प्राथमिक आंदो आरोग्य केंद्र मशानभूमीजवळचा रोड आहे, तिथे एवढा कचरा रोडला पडलेला आहे. शनी मारुती मंदिर, बुवासाहेब दर्गा गावठाण परिसर आहे, तिथे लोकवस्ती मोठ्या प्रमाणात आहे आणि लोकांचा नाविलाज आहे, तिथे कचरा टाकायलाच कुंडी नाही आहे किंवा उपाययोजना ग्रामपंचायत नाही. आपलं ही पंडित नेहरू विद्यालय, त्याच्या गेटसमोर काल जी बातमी आपण तयार केली ती तिथे बनवली होती, तिथे लोकांचं म्हणणं ऐकलेलं आहे. अनेक लोक याच्यावरती आक्रमक आहे या गोष्टीवरती, कारण की याचा त्रास फक्त आपल्याला नाही, घरगुती लहान मुलांनासुद्धा आहे. तिथे लोकांनीसुद्धा काल बाईट दिलेली आहे. मग माझं म्हणणं काय आहे, अशा गोष्टी जर घडतात याच्यावरती कुठेतरी नियोजन झालं पाहिजे. आणि कचरा समस्या मोठी आहे, ज्यावेळेस पुढचं तुम्ही मोठं काम करणार आहे ते नक्कीच लवकर हो, परंतु तात्काळ याच्यावरती उपाययोजना करावा, जेणेकरून गावातील जे काही स्वच्छता राखण्याचं काम आपल्या मार्गी लागेल आणि आरोग्याविषयी लोकांवरती जे जबाबदारी राहील. का कचरा टाकल्याने आपल्यालाच त्याचा त्रास आहे हे प्रत्येकाला जाणवतं आहे. तर उपाययोजना असल्यामुळं लोकं इकडे तिकडे कचरा टाकतात, एवढं आपण घ्या. आणि जर पाहायला गेलं तर निमगाव सावा गावाच्या कचऱ्याबाबतच्या बातम्या गेली दोन तीन वर्षापासून अनेक ठिकाणी पडलेली आहे. ठीक आहे, फक्त आजची बातमी नाही आहे, तुम्ही पाहिले तर बऱ्याच ठिकाणी त्याच्या बातम्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळं याच्यावरती आपण लवकरात लवकर उपाययोजना करावा ही विनंती करतो. आणि जे काय आता सामग्री आपल्या गाव ग्रामपंचायतमध्ये जमा आहे त्याच्यासाठी आपण ते लवकरात लवकर पूर्तता केली पाहिजे. आणि ही बातमी काय फक्त वैयक्तिक मी आत्ता दिली असा भागच नाही, याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवतो. गेली दोन वर्षापासून हा विषय ऐरणीचा आहे गावात. हा काय आत्ता विषय उद्भवला आहे किंवा आत्ता कोणी काढते हा भागच नाही राहिलेला. हा. गेली दोन वर्षापासूनचा विषय, त्याच्यामुळे या बातम्या ह्याच्या आधी भरपूर आलेल्या आहे. यावेळेस जर उपाययोजना याच्याकडून झाली नाही, आता या दोन तीन दिवसात त्यांची काय प्रतिक्रिया आहे ती आम्ही पाहणार आहे. ह्या ज्या कचरा कुंड्या वाप ह्या लवकरात लवकर वाटप करणार आहे का ते पाहणार आहे. आतल्या ज्या काही कचरा कुंड्या आहेत त्या लोकांपर्यंत लवकर पोहोचतात का नाही ते बघणार आहोत. जर एवढ्यावरती नियोजन झालं नाही तर याच्यावरती नक्कीच आक्रमक आंदोलन करून याच्यावरती पुढचा पवित्रा हा सगळ्या लोकांनी एकत्रित घेऊन असेल हे मी इशारा देतो. आणि याच्यावरती लवकरात लवकर ग्रामपंचायत कर्मचारी सरपंच यांनी लवकर दखल घेतली पाहिजे ही विनंती करतो.